अहिल्यानगरमध्ये गोमांस विक्रीवर पोलिसांची धडक कारवाई, 91,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर कोतवाली पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर बाबा बंगाली हमालवाडा चौक परिसरात गोवंश जनावरांचे मांस विक्री सुरू असल्याची खात्री झाल्यावर पोलिसांनी छापा टाकून मोठी कारवाई केली. पोलीस उपनिरीक्षक गणेश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शोध पथकाने छापा टाकला असता पत्र्याच्या शेडमध्ये लहान मोठ्या आकारांचे गोमांस तुकडे लटकवलेले आढळले. पोलिसांनी त्या ठिकाणी असलेल्या इसमास ताब्यात घेतले. पोलिसांनी त्या ठिकाणी असलेल्या इसमास ताब्यात घेतले असता त्याने आपले नाव राऊफ गणी कुरेशी असे सांगितले. झडती दरम्यान पोलिसांना अंदाजे 170 किलो गोमांस किंमत 51,000 रुपये, एक जिवंत जर्सी गाय किंमत 40,000 रुपये, कत्तलीसाठी वापरण्यात येणारा सत्तूर किंमत 200 आणि वजन काटा 5,000 रुपये असा एकूण 91,700 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात BNS 2023 कलम 271 तसेच महाराष्ट्र पशुसंरक्षण सुधारणा अधिनियम 1995 व 2015च्या कलम 5 अ, 5 ब, 5 क व 5 प्राण्यांना निर्दयीपणे वागविणे प्रतिबंध अधिनियम कलम 3(11 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीस ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल बोरगे करीत आहेत. या कारवाईसाठी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, पोलीस शिपाई गणेश देशमुख, police head constable Daud, Wasim Pathan, Shabir Shaikh, Vishal Dalvi, Vinod Warange तसेच police Naik Wakchaure, police head constable Deepak Rokle, Satyam Shinde, Abhay Kadam, Amol Gade, Sachin Lolge, Suraj Kadam, Dattatray Kotkar, Shirish Tarte, Atul Kajale, Ram Handal यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. कोतवाली पोलिसांनी जनतेस आवाहन केले आहे की अशा प्रकारची गोमांस विक्री आणि वाहतूक होत असल्याची माहिती मिळाल्यास तत्काळ पोलीस ठाण्यात कळवावे.